सरकार आहे, यांना दयामया नाहीये. हे इथं जे पूर्ण वर्ग जे येतोय ना, हा गरीब गोर गरीब वर्ग आहे, शेतकरी वर्ग आहे. मी एक एका मुलाचा बाप आहे. माझा मुलगा दोन मार्क मार्काने फेल झालेला आहे. त्याची वेदना मला माहित आहे, म्हणून मी तिथून इथं आलेलो आहे.
स्टोरी डॉट कॉमच्या या नव्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. मनोज जरांगे यांच्या आंदोलनाचा आज दुसरा दिवस आहे. मात्र या आंदोलनामध्ये मनोज जरांगे यांच्यासोबत चर्चा करण्यासाठी सरकारी सरकारमधले कुठलेही मंत्री, कुठलेही प्रतिनिधी, सरकारमधले प्रतिनिधी या ठिकाणी आले नाहीत. मात्र सरकारमधून सरकारने या ठिकाणी शिंदे समितीला पाठवलं. शिंदे समिती ही गेले अकरा महिन्यापासून किंवा त्या अगोदरपासून अनेक दिवसापासून ही मराठा समाजाच्या आरक्षणावरती एक अभ्यास करणारी समिती होती. न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली असणारी समिती होती आणि या समितीचे अध्यक्ष न्यायमूर्ती संदीप शिंदे आत्ताच थोड्या वेळापूर्वी या ठिकाणी येऊन गेले आणि मनोज जरांगे यांच्यासोबत चर्चा झाली. मात्र या चर्चेमध्ये कुठलेही ठोस निर्णय झाले नाहीत. हैदराबाद गॅजेट विषयी त्यांच्यासोबत चर्चा झाली, सातारा गॅजेट विषयी चर्चा झाली. मात्र इतर गॅजेटचा अभ्यास करण्यासाठी इतर गॅजेटचा अभ्यास करण्यासाठी शिंदे समितीने मनोज जरांगे यांच्याकडे वेळ मागितला. मात्र eknath shinde यांनी या समिती ह्या वेळ फेटाळून लावण्यात आला आहे. मात्र सातारा आणि सातारा आणि हैदराबाद गॅजेटसाठी मात्र कुठलाही वेळ देणार नाही असं मनोज जरांगे यांनी ठामपणे सांगितलंय. मग त्याच गोष्टीवर या तरी मात्र यावर मनोज जरांगे यांचा शिंदे समितीसोबतच्या चर्चेसोबत चर्चा ही फारशी फारशी काही समाधानकारक झाली नाही. त्यामुळं यावर आता काय लोकांना काय वाटतं यावर आपण लोकांशी चर्चा करू आणि आपण यावर मराठी बांध मराठा बांधवांना काय वाटतं, चर्चा निष्फळ ठरली आहे किंवा कुठलीही चर्चा या ठिकाणी सकारात्मक झालेली नाही, यावर काय वाटतं हे आपण लोकांकडून जाणून घेऊया. दादा, काय वाटतं तुम्हाला? चर्चा ही निष्फळ झाली आहे.
निष् चर्चा ही शिंदे समिती बरोबर दादांची निष्फळ झालेली आहे. शिंदे समितीने वास्तविक तसं चांगलं काम केलेलं आहे, आपल्या मराठ्यांसाठी चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे आणि त्यांनी आपल्याला कुणबीचे दाखले भरपूर प्रमाणात काढून दिलेले आहे. शिंदे न्यायमूर्ती शिंदे बद्दल आपला काही आक्षेप नाही, कारण आपला आक्षेप आक्षेप आहे की सरकारबद्दल आपल्याला सातारा ग्रॅज्युएट आणि हैदराबाद ग्रॅज्युएट लागू झालं पाहिजे. हैदराबाद ग्रॅज्युएट लागू करणे हा सगळ्यात महत्वाचा विषय आहे. आणि
यामध्ये जर सरसकट हैदराबाद गॅजेट लागवली पण सरसकट प्रमाणपत्र देऊ शकत नाही असं शिंदे शिंदे समितीचं म्हणणं आहे.
तर आम्ही आमच्या जरांगे मत आहे की सगळे सोयरे आणि सरसगट, कारण अगोदरच्या काळात मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, तिथला तिथला शेतकरी हा सदन होता. प्रत्येक शेतकरी शेतकऱ्याकडे पंधरा वीस पंचवीस एकर शेती होती, पण आज त्या शेतीचं वर्गीकरण डिवाइड झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये वीस पाच एकर दोन एकर असे शेत झालेले आहे.
त्यामुळं आज तिथला शेतकरी दीन दुबळा झालेला. आज मुलांना शिकवायचं म्हणलं तर शेती विकून आमच्या मुलांना शिकवावं लागतंय आणि शेती विकून शिकून सुद्धा आमची मुलं एक एक मार्कानं फेल होते ते, त्याबद्दल आम्ही एकदम उ- उद्विग्न झालेलो आहे. त्यामुळे आम्हाला खूप खूप मोठ्या प्रमाणात आरक्षणाची गरज आहे. आम्हाला काही राजकारणासाठी आरक्षणाची गरज नाही, आम्हाला आमच्या पुढच्या भविष्याच्या पुढच्या पिढीसाठी आम्हाला आरक्षणाची गरज आहे. त्याच्यासाठी आम्ही मनोजदादांच्या मागे खंबीरपणे आहे. त्याच्यासाठी आम्ही मनोजदादांना जो म्हणजे मनोजदादाच्या तत्वाशी एकनिष्ठ आहे आणि आजपर्यंत आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर या स्वराज्यामध्ये निस्वार्थी माणूस मराठ्याचा जन्माला आला नाही, ही एक दुःखाचे म्हणजे खेदजनक बाब आहे. आणि आज ती आज मनोजदादाच्या माध्यमातून आपण ती उणीव चारशे वर्षाची उणीव उणीव आपण भरून काढणार आहे. आणि त्यामुळे आम्ही कसल्याही परिस्थितीत मनोजदादाच्याच मागे आणि त्यांच्या निर्णयाच्या मागे ठामपणे उभा राहणार आहे.
एक गोष्ट एक एक गोष्ट यांनी या ठिकाणी महत्वपूर्ण बोलली की ज्या शिंदे समितीनं अभ्यास केलाय, गॅजेटचा अभ्यास केलाय, त्यामध्ये असं सर्वेक्षण झालंय, जातीचं सर्वेक्षण झालेलं आहे, पण वैयक्तिक सर्वे झालेले नव्हते. पण जर जमिनीच्या बद्दल जर सर्वे झाले असतं तर त्यावेळची परिस्थिती ही वेगळी होती. कारण आता समा कुटुंब हे डिवाइड झाले आहे. त्यावेळची शंभर वर्ष दीडशे वर्षापूर्वीची शंभर वर्षापूर्वीची परिस्थिती, त्यावेळच्या जमिनी मोठ्या भरपूर होत्या. मात्र आता कुटुंब डिवाइड झालेलं आहे, त्यामुळे आता जे आर्थिक नियोजन करणं हे प्रत्येक मराठा कुटुंबासाठी कठीण झाले. आणि मागास
स्थापन मागा त्याच्यासाठी मागासवर्गीय आयोग स्थापन त्यांनी माहिती पण घेतलेली आहे सरकारी सरकारने, पण ती स्थापन लवकरात लवकर करत नाही आणि सरकार ह्या गोष्टीकडे चालून बुजून चाल ढकलपणा करत आहे. त्यामुळे आपण जरांगे दादा आणि तेरा महिने त्यांना कालावधी दिलेला होता या आरक्षणासाठी, किंवा मागासवर्गीय आयोगाची जवळजवळ तेरा महिने चौकशी झाली, चौकशी चालू आहे, तरी पण आजपर्यंत मागासवर्गाचा अभ्यास सरकारचं म्हणणं आहे की बाबा पूर्ण झालेला नाही. त्यामुळे आपल्याला मागासवर्गीय अभ्यास करणं खूप गरजेचं आहे आणि त्यांनी लवकरात लवकर पूर्ण करावा. पण जरांगे दादा मागासवर्गीय आयोगासाठी दोन महिना टाइम देतो म्हणलेत, परंतु हैदराबाद गॅजेट आणि सातारा गॅजेट साठी अजिबात टाइम नाही. आणि जे दोन वर्षापूर्वी कोपर्डी हे आंतरवाली सराटीमध्ये ज्या आमच्या तरुण वर्ग किंवा बंधू भगिनी माता भगिनींवर जे काठी हल्ला झाला त्याच्यावरती आमच्यावर हल्ला होऊन आमच्यावरच गुन्हे लागू झाले. त्या सरकारचं बघा कसं चालू आहे. येऊन म्हणजे भ्रष्टाचार करताय ती रिकामा येऊन आपल्या पाकिस्तानातून येऊन इथं येऊन गोळ्या झाडतोय ती रिकामा, त्याला फाशी द्यायची काय लवकर हे नाही. परंतु लगे हा, परंतु इथं ज्यांनी ज्याच्या ज्या- आपलं तरुण वर्ग तिथं होतं त्यांच्यावर मात्र लगेच गुन्हा दाखल.
सोय नाही केली काही इथं.
आणि काल वास्तविक या आपल्या मुंबई सिटीमध्ये आजपर्यंतच्या काळामध्ये आजपर्यंतच्या का आज कर आजपर्यंतच्या काळामध्ये ज्यावेळेस उपोषण अशी उभा राहिली, महामोर्चा निघाले, त्यावेळेस कमीत कमी टॉयलेट आणि पाण्याची सोय करणं ही सरकारची गरज होती, परंतु ती करण्यात आली नाही, पण आज करण्यात आली.
बोला, आपण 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 आता या संधी शिंदे समितीच्या निष्कर्षावर, शिंदे समितीच्या याच्यावर चर्चा ही निष्फळ झालेली आहे. ठोस कुठल्या निर्णय झाला नाही, त्याच्यावर आपण बोलू. दादा, काय म्हणून सांगाल, शिंदे सरकारमधला कुठलाही प्रतिनिधी आला नाही, मात्र शिंदे समितीला पाठवून दिलं चर्चेसाठी.
वेळ काढू सरकार आहे हे, त्याच्यामुळं ही वे- वेळ काढू सरकार आहे, त्याच्यामुळे ही काही काही बघत नाही गोरगरिबासाठी, त्यांचा काही त्यांचा संबंध नाही.
बोला बोला, तुम्ही बोला, तुम्ही बोला.
हे सरकारनं लवकरात लवकर निर्णय घेतला पाहिजे. आमच्या व्यथा वेदना जाणून घेतल्या पाहिजे. आम्ही दिवस रात्र उन्हा पावसात इथं बसतोय. आमची टॉयलेटची सेवा नाही, जेवणा पाण्याची सोय नाही. तुम्ही हॉटेल बंद केली, स- सगळे पाणी प्याय सगळे पूर्ण बंद कर- करून टाकलेले आहे. आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही हटणार नाही. तुम्ही किती जरी दिवस जरी तुम्ही वेळ पाणी पाणी पैसा पूर्ण बंद केला तरी आम्ही इथून हटणार नाहीये.
शिंदे समिती आणखीन सहा महिने वेळ मागते.
आम्ही इथून सहा महिने हटणार नाहीये.
सहा महिने नाही जाणार.
सहा महिने जाणार नाही, आम्ही इथंच राहणार. आमच्या गावाकडे जेवण काढ
दोन दोन दिवस झाले आता या आंदोलनाला, दुसरा दिवस आहे आणि तरी पण सरकारमधलं कोणीच आलं नाही.
हे सरकार चाल ढकलपणा करतय. गेंड्याच्या कातडीचं सरकार आहे. यांना दयामया नाहीये. हे इथं जे पूर्ण वर्ग जे येतोय ना, हा गरीब गोर गरीब वर्ग आहे, शेतकरी वर्ग आहे. मी एक एका मुलाचा बाप आहे. माझा मुलगा दोन मार्क मार्काने फेल झालेला आहे. त्याची वेदना मला माहित आहे, म्हणून मी तिथून इथं आलेलो आहे.
कशात फेल झाला, कुठल्या ह्याच्यात?
पोलीस भरतीमध्ये तो फेल झाला, सीआयएसएफ मध्ये फेल झाला. ही वेदना माझ्या काळजात आहे म्हणून मी इथं आलेलो आहे.
या ठिकाणी अतिशय तीव्र भावना लोकांच्या येत आहेत आरक्षणासाठी. आणि दादा, काय सांगाल तुम्ही?
सांगायचं एकच आहे,
इकडं हात हा- म- मी बूम पकडतो, तुम्ही बोला.
सांगायचं एक,
सरकारमधले दोन दिवस झाले, सरकारमधले कुठलेही प्रतिनिधी मंत्री चर्चेसाठी आला नाही.
सरकार येईल येईल ही आम्हाला अपेक्षा आहे, पण सरकारला एकच सांगायचंय, सरकारला काय वाटलं होतं की दोन दिवस हॉटेली, बाथरूम, शौचालय बंद केल्याच्या नंतर मराठा वैतागून इथून निघून जाईल, पण मराठा तसा नाही. मराठ्यांनी प्रत्येकाने पंधरा दिवस वीस दिवसाचं राशन सोबत आणलेलं आहे. पण आम्हाला आरक्षण यासाठी पाहिजे की घोड्याच्या रेसमध्ये गाढव पुढे चाललेत म्हणून आम्हाला आरक्षण पाहिजे.
हा.
हे सरकारला आम्हाला सांगायचंय. आणि दुसरी गोष्ट सरकारला काय वाटते, आणि दुसरी गोष्ट शिवसेनेचे ठाकरे गटाचे यांची आम्हाला कुठलीही मदत नाही किंवा मनसेची, हे ही व्यथा आहे आमची. बस.
इथले मुंबईतले जे लोक आहेत ते होता.
आम्हाला वाटलं होतं की शिवसेनेचे शिवसेने शिवसेनेचे ठाकरे साहेब किंवा उद्धव उद्धव ठाकरे साहेब किंवा राज ठाकरे साहेब आम्हाला काहीतरी मदत करतील, पण त्यांनी काही मदत केली नाही. यांनी ही गोष्ट लक्षात ठेवावी.
राज ठाकरे राज ठाकरेंना तर राज ठाकरेंना तर आरक्षणाबद्दल विचारल्यावर त्यांनी एकनाथ शिंदेना विचारा म्हणले.
मराठा समाज मराठा समाज हे बघून घेईल. राज ठाकरेला मग फक्त काय करायचंय, हिंदी बोला, मराठी बोला, एवढंच बोलायचं त्याला, बाकी काय नाही करायचं.
दादा काय सांगाल? दोन दिवस झालं सरकारमधला कोणीच प्रतिनिधी आला नाही, शिंदे समितीला पाठवलं, मात्र चर्चेत काही अजून निष्कर्ष काय निघाले नाही, तोडगा नाही निघाला नाही.
या सरकारचं कसं आहे, यांना गुवाहाटीला जाऊन एका रात्रीत सरकार बदलतंय, इथं घटना बदलते, सगळं करते, फक्त जनतेसाठी यांच्याकडे वेळ नाहीये. तेरा महिने यांना दिलं होतं आणि चार महिन्यापूर्वी म्हणजे मनोज दादांनी सांगितलं होतं आम्ही एकोणतीस ऑगस्टला आंदोलन करणार आहे, आमरण उपोषण. चार महिने हे सरकार झोपलं होतं का? सव्वीस तारखेला यांनी शिंदे समितीची अं, विखे पाटलांची निवड केली, समिती बारा मंत्र्यांची समिती निवडली. चार महिने काय करत होतं सरकार? फक्त आमचा संयम बघतोय. आम्ही मराठ्यांनी अब्दालीला पळवून लावलंय, हे तर चिल्लर आहे सरकार.
अजून कोण बोलणार आहे का? चला अजून पुन्हा काय प्रतिक्रिया?
ए गणू बोल की, काय तर बोल की.
आम्ही अब्दालीला पळवून लावलं, हे तर मग सरकार आहे, चिल्लर सरकार आहे, अशी तीव्र भावना या मराठा समाजातल्या बांधवाकडून येत आहे.
चिल्लर चिल्लर आहे.
कॅमेरामॅन दीपक साळुंकेसह मी Prakash Patil, story dot com, Mumbai.